आम्ही सावित्रीच्या लेकी शिकून मोठे होऊ.
क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून सर्वत्र साजरी केली जाते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई या भारतातील पहिल्या महिला मुख्याध्यापिका, शिक्षिका होत्या.
सावित्रीबाई फुले या लेखिका होत्या.
अध्यक्ष महोदय आणि पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करत आहोत. सावित्रीबाईंनी जर स्त्री शिक्षणाला महत्त्वच दिला नसता तर आज आपण घडलोच नसतो. आणि या शिक्षणासाठी सावित्रीबाईंना इतका त्रास सहन करावा लागला की अक्षरशः लोक त्यांच्यावर शेण दगड मारत होते, तरी ते मागे हटल्या नाहीत. आणि आज म्हणून आज स्त्रियांना समानता भेटली. स्त्री पंतप्रधान झाली, राष्ट्रपती झाली, अंतराळवीर झाली, जसे की कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, इंजिनियर झाली, स्त्री डॉक्टर झाली, IPS झाली, अशा अनेक पदांवर स्त्रिया गेल्या आणि ते फक्त सावित्रीबाईंमुळेच. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले आणि त्यांनी राज्यघटना लिहिली आणि कायदे पंडित बनले आणि त्यांनी लिहिलेल्या त्या राज्यघटनेवर आज आपला देश चालतो. सूरत से कीरत बड़ी बिन पंखों से उड़ चली, सूरत से कीरत बड़ी बिन पंखों से उड़ चली, सूरत जा रही तो जाने दो, सूरत जा रही तो जाने दो, लेकिन कीरत कभी न जाए, लेकिन कीरत कभी न जाए.
सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. आम्ही सगळ्या सावित्रीच्या लेकी. पूर्ण नाव सावित्री ज्योतिराव फुले. सावित्रीबाई फुले ह्या लेखिका व कवयित्री होत्या. त्या समाजसुधारक होत्या.
जो काळ होता त्या काळामध्ये स्त्रियांचं शिक्षण म्हणजे जे कर्मठ लोक होते ते मुलींना शिकवायचे नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की मुलगी म्हणजे जोपर्यंत ह्या बायांना, स्त्रियांना अबला बनवून ठेवण्यात येईल तोपर्यंत आपला समाज, आपलं वर्चस्व कायम राहणार आहे. आणि ही जर अबला मुलगी, अबला स्त्री जर शिकली तर त्या कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून स्त्रियांना शिक्षण नव्हतंच, कसल्याच प्रकारचं नाही. कारण शिक्षण घेतलं की माणूस विचार करायला लागतो आणि विचार केल्यामुळं चांगलं काय, वाईट काय, अन्याय काय होतो, कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या गोष्टी करू नये, हे सगळं कळतंय. त्याच्यासाठी स्त्रियांना त्या काळात शिकवायचीच नाहीत. फक्त घरातलं काम जी आहे, चूल आणि मूल, अशी शूद्रांसारखी परिस्थिती स्त्रियांची होती. आणि हेच महात्मा ज्योतिराव फुले यांनी ओळखलं की समाज सुधारायचा असेल तर पहिल्यांदा स्त्रियांना शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून त्याची सुरुवात त्यांनी त्यांच्या घरापासून केलं. हे कार्य काही सोपं नव्हतं.